हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Disbursed. Disbursed हा डिस्बर्सच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिस्बर्सच्या मराठीत अर्थ पैसे देऊन टाकणे किंवा वाटप करणे होत आहे. डिस्बर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The house loan was disbursed in three installments. दुसरा वाक्य आहे, The central government disbursed the funds to the states. तिसरा वाक्य आहे, He disbursed the flowers to the pupils. चौथा वाक्य आहे, The aid will not be disbursed until next year.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.